भूमिका हीच आहे, जो गावगाड्यामध्ये धर्मांतरण करायला कुणी येईल त्याला जाब विचारला पाहिजे लोकांनी, का विचारू नये?
तुमची इतकी टोकाची भूमिकापर्यंत हा प्रवास कसा आला? म्हणजे तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही पहिली निवडणूक जी लढला होता ती रिडालोसकडनं लढला होता, म्हणजे रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी तेव्हा ती झाली होती, बरोबर, तिथनं लढलात.
हो हो,
मग तुम्ही काही काळ भाजपसोबत आधी होतात की आधी तुम्ही रासपसोबत होतात?
रासप रासप.
आधी रासपसोबत होतात, मग भाजपसोबत गेलात, मग वंचितसोबत आलात, मग परत भाजपसोबत आलात. म्हणजे साधारणपणे दहा पंधरा वर्षातला तुमचा प्रवास आहे. इतक्या पटकन तर आम्ही पण
मग तुम्ही विचार करा, माझा एवढ्या वर्षातच इतका प्रवास आहे, त्यामुळं गावगाड्यातला मला चांगला अनुभव आहे, मी चांगले भूमिका घेऊ शकतो, घेतलेली भूमिका स्ट्रॉंगपणे मांडू शकतो.
पण मग विचारधारेला कसं अकोमोडेट केलं? म्हणजे एकदम रिडालोस, डायरेक्ट रासप, मग थेट वंचित वंचित.
कुठले ज्या विचारधारेमध्ये गावगाड्यातल्या लोकांचं कल्याण आहे, वंचित म्हणजे मी वंचितच आहे ना, उपेक्षितच आहे ना.
हम्म.
तुम्ही कोण आहे? तुम्ही पण वंचित उपेक्षित आहे.
हम्म.
तुम्ही तुमच्या हिमतीवरती इथं आलाय, तुम्हाला कुणी आणून इथं बसवलेलं नाही.
हम्म.
गावगाड्यातल्या उपेक्षितांची वंचिताची भूमिका मी घेणं त्यात काही गैर नाही.
हम्म.
मग ती मी मी रासपत पण घेत होतो, वंचितमध्ये घेत होतो, भाजपमध्ये असलो तरी मी गोरगरीब लोकांची बाजू घेतो आणि पुढेही घेणार आहे.
का बरं सोबत तुम्ही हे पक्ष रासप का सोडलं? काय महादेव जानकरशी तुमचा काय प्रॉब्लेम झाला?
अरे काय नाही काय नाही, माझं आणि जानकर साहेबाचं काही नाही, ते आमचे नेते आहेत आणि अत्यंत ते वरिष्ठ आहेत, माझा आणि त्यांचा कुठला वाद नाही, काही नाही.
हम्म. हम्म. मग नंतर वंचित का सोडलं? वंचित वंचित आघाडी का सोडली तुम्ही?
वंचितमध्ये लोकसभेची मी निवडणूक लढवली, नंतर लोकांना वाटलं की तुम्ही परत भाजपमध्ये गेलं पाहिजे, लोकांची भूमिका मी ऐकली, परत मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
नाही, ते तुमच्यामुळे काय व्हायचं माहिती आहे? तुमच्यामुळे वंचितवरती आरोप व्हायचे, जे मधल्या काळात जे वंचितवरती आरोप व्हायचे, वंचित भाजपची बी टीम असे आरोप व्हायचे की तुम्ही तिकडे गेलात, सोयीसाठी लढलात, परत तिकडे आलात.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. अरे ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खमके आहेत, ते सक्षम आहेत, त्यांना कोणी आरोप केले तर ते त्यांना फेस करतात.
नाही नाही, पण ते तुमच्या तुमच्यासारख्या उमेदवारांमुळे आरोप होतात, बाळासाहेबांबद्दल नाही बोलत मी, की तुम्ही आधी भाजपमध्ये वंचितमध्ये इलेक्शन पुरते गेलात, परत आलात भाजपमध्ये, त्यामुळे तुमच्या तुमच्यामुळे वंचितला आरोप सहन करत असं मी म्हणतोय.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. हे बघा एक
मला माहिती बाळासाहेब खमके आहेत.
नाही, मला तर वाटत नाही तसं माझ्यामुळं आरोप होतील असं परिस्थिती नाही.
परत पवार फॅमिलीकडे होतं. तुमचं पवार फॅमिलीवरती फार जास्त टीकेचा तुमचं स्रोत असतो, म्हणजे शरद पवारांबद्दल बोलताना, म्हणजे मी आता तो व्हिडिओ दाखवत नाही परत तुम्हाला, पण तुम्ही काय महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर वगैरे सारखे तुम्ही स्टेटमेंट करतात व्यक्तिगत.
नाही नाही नाही, असं काय नाही, ते तुम्ही केलं.
बरं, आम्ही केलं सगळ्या आमच्या, तुम्ही आमच्यावरती हे फार सोपं असतं मीडियावरती ढकलून देणं.
नाही नाही नाही, मी केलंच नाही ना, जे केलं नाही ते मी खोटं कशाला अंगावर.
बरं, तुम्ही ह्या सगळ्या टीका करताना म्हणजे तुमचा पवार, बरं पवार परिवार तुम्ही टीका करतात ना फार, तुम्ही सुरुवातीला बोललात पवार पवार परिवाराबद्दल तुमचा असा काय विशिष्ट
हे बघा, तुम्ही मुद्दा समजून घ्या. मी दुष्काळी तालुक्यातून येतो,
हं,
तुम्ही किती वर्ष सत्तेमध्ये होता, का नाही तुम्ही दुष्काळ हटवू शकला?
हं, हं,
त्याला देवेंद्र फडणवीस साहेबच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का व्हावं लागलं, तेव्हाच का दुष्काळ हटला?
हं,
आज मी आटपाडी, माझं मूळ गाव, त्या परिसरामध्ये नागनाथ अण्णा नायकवडी हे पाणी परिषद घ्यायचे दुष्काळी तालुक्यांची.
हं,
लोकांची मागणी काय होती की आम्हाला कृष्णेचं पाणी द्या.
हं,
पंच्याण्णव ते नव्याण्णव मधल्या सरकारलाच का वाटलं की आपण कृष्णेचं पाणी देऊ शकतो? त्याच्या अगोदर कृष्णा नव्हती का सरकार नव्हतं? आज देवाभाऊ जेव्हा चौदाला मुख्यमंत्री झाले तेव्हा पन्नास हजार कोटी एका वेळेस आणले त्यांनी केंद्रातून. का नाही याच्या अगोदर आले? तेव्हा केंद्र सरकार नव्हतं, राज्य सरकार नव्हतं, जलसंपदा खातं नव्हतं. तुमची भावना नाही, मी वैयक्तिक नाही त्यांच्यावर जात, पण तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांनी तुम्हाला सपोर्ट केला त्याला तुम्ही मोठ्या प्रमाणात न्याय देणं अपेक्षित होतं. शंभर कोटी पन्नास कोटी योजनेला यायचे चौदाच्या अगोदर. आत्ता तुम्ही बघा टेंडर काय झाले. हा विषय माझा आहे, ह्याच्यावरती कोणीच बोलत नाही. हा gopichand padalkar कोण लागून गेला, तो असा बोलतोय, तो मोठ्या लोकांना बोलतोय. अरे ठीक आहे ना, तुम्ही वयस्कर सगळी लोक आहात, सिनियर आहात, तो विषय बाजूला राहू द्या ना. मी विषयावरती बोलतोय त्याच्यावरती कुणी तर बोला ना.
मग त्याची तक्रार खुद्द शरद पवारांनी मधल्या काळात तुमच्या वक्तव्याची तक्रार खुद्द देवेंद्र फडणवीसांकडे केली होती आणि स्वतः देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की अशी वक्तव्य करणं योग्य नाही.
काय तक्रार केली त्यांनी?
तुम्हाला
तक्रार काय केली की जयंत पाटलांच्याबद्दल मी बोललो.
हम्म.
त्यांनी ही का तक्रार केली नाही हा माझा सवाल आहे. का मीडियामध्ये हे आलं नाही? नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती एक ए आयच्या माध्यमातून व्हिडिओ तयार होतो, त्याच्यावरती शरद पवार नाराजी व्यक्त करत नाहीत.
हम्म.
त्याच्यावरती शरद पवार मोदी साहेबांना फोन करून नाराजी करत नाहीत व्यक्त, देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करत नाहीत. देवाभाऊंच्या वरती मागच्या दोन महिन्यापूर्वी इथं महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू असताना त्यांच्या मातोश्रीवरती टीका केली तेव्हा शरद पवारांनी फोन नाही केला. बरं ते जाऊ द्या, मी टीका केल्याच्या नंतर जो कुठला सुसंस्कृत मोर्चा सांगलीत केला त्यामध्ये देवाभाऊंच्या सौभाग्यवतीवरती तुम्ही खालच्या लेवलला टीका केली तेव्हा ना पवारांनी फोन केला ना जयंत पाटलांनी फोन केला. माझा प्रश्न हा आहे की तुम्ही ह्या विषयावरती बोलत नाही. तुमच्यावरती विषय आला का तुम्ही लगेच डांगोरा पिटताय, तुमच्यावरती विषय आला का लगेच बोंबा मारताय. ह्या विषयावरती का नाही बोलत? आणि ह्या विषयावर चर्चा पण होत नाही. अरे मी बोललो, तुम्ही फोन केला, मग ह्या विषयावरती का नाही फोन आले? पवारांना विचारा ना पुढे घेऊन.
नाही, पण खुद्द देवेंद्र फडणवीस म्हणाले की असं वक्तव्य करणं योग्य नाही.
नाही नाही देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही बदलू नका विषय साहेब.
तुम्हाला तुम्हाला तेव्हा तुम्हाला सांगितलं त्यांनी, तुम्हाला त्यांनी तुम्हाला त्यांनी बोलतोय ना त्याच्यावर, आता ते पवारांना विचारावं.
मी विषय काय म्हणला त्याच्यावरती तू बोला ना. पवारांनी का नाही फोन केला मोदी साहेबांना? पवारांनी का नाही फोन केला देवाभाऊंना त्यांच्या आईवरती बोलले तेव्हा?
बिलकुल.
पवारांनी का नाही फोन केला अमृता वहिनींच्या वरती सांगलीमध्ये टीका झाली, जयंत पाटलांनी का नाही केला? ह्याच्यावरती बोला ना. मी नाला काय सोडून द्या. तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मी बोलतोय चुकीचं, हां ठीक आहे मी चुकीचं बोलतोय, माझा विषय सोडून द्या. पण ह्याच्यावरती का नाही यांची प्रतिक्रिया येत?
मला सांगा, तुम्हाला देवेंद्र फडणवीस तेव्हा काय ताकीद दिली का? का तुम्हाला?
दिल्या मला सक्त सूचना दिलेत या विषयावरती बोलायचं नाही म्हणून मी नाही बोललो. पण परंतु तुम्ही जर
पण आता तुम्ही बोलणार, तुम्ही म्हटलात की मला त्याबद्दल खेद नाही त्या वक्तव्याबद्दल.
तुम्ही पुन्हा सांगलीत येऊन माझी आई बहीण काढणार, मग मी काय गप्प बसायचं का?
ऐका ना,
तुम्ही मला सभेतनं गोप्या म्हणणार, मग मी काय तुम्हाला काय साहेब म्हणायचं? मी बोलायचं नाही या विषयावरती?
तुम्ही तुम्ही बोललात तसंच.
बोलणारच ना. तुम्ही अरे म्हणला मी का रे म्हणणार, तुम्ही आहो म्हणला मी का हो म्हणणार. तुम्ही एक थोबाडी दिली दोन देणार. माझ्या नेत्यावरती कुणी काय बोललं मी ठोकणार ना.
राजकारणात इतका आक्रमकपणा चालतो असं तुम्हाला वाटतं का? इतके
कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, मला वाटतंय ते मी करणार.
नाही, तसं तुम्हाला कुठपर्यंत घेऊन झाले आक्रमकपणाचं राजकारण?
कुठं काय माझा काय बाप आमदार खासदार मंत्री नव्हता, मला कुठं काय जायचं काय असा विषय नाही.
तुम्हाला वाटतं तुम्ही
परंतु मी गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी जी भूमिका मांडतो ती गावगाड्यातल्या लोकांना आवडते.
तुम्ही काय टाळ्यांसाठी वाक्य
टाळ्याचं सोडून द्यावं, टाळ्या तर मला रोज वाजवते. टाळ्यासाठी वाक्य ही कोण तर कोण शंभडे बोलतेत, त्यांना टाळ्या पण वाजवत नाहीत कोण. मी टाळ्याच घेत आलोय पहिलीपासून. टाळ्या हा विषय माझ्यासाठी काय राजकारणात आल्यानंतर नाही, मी पहिलीपासून भाषणं करतोय.
म्हणजे तुमचा हा माहिती आहे का, तुमचा हा आक्रमकपणा एका गोष्टीतून मला तुम्हाला काही फोटो दाखवायचे आहेत जरा. एक ते फोटोज आपल्याकडे एक फोटोची गॅलरी आहे, काही फोटोची लिस्ट आहे, ती बघू द्या मला. म्हणजे त्याच्याकडे तुमच्या जरासा थोडं अजून मागे जाऊया आपण तुमच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला.
हा दाखवा ना, पिक्चरमध्ये दाखवाल, दुसरं काय दाखवतं?
हां, हे हा हे तुमचं एक गाणं आहे, ते आपण गा- सुरुवातीला उल्लेख केला.
हो,
अजून पुढची कुठल्या आहेत का फोटोज आपल्याकडे? हा हे त्याच गाण्यातलं आहे तुमच्या, मी मगाशी म्हटलं गाडीला ब्रेक नाही.
गाडीला ब्रेक नाही,
हा एक सिनेमात तुम्ही काम केलं होतं, हा धुमस नावाचा एक हा तुम्हीच का त्यात तुम्ही हिरो होतात त्या सिनेमात, तुम्ही तुम्ही स्वतः प्रोड्युसर होतात त्या सिनेमाचे.
काम केलं म्हणजे आम्हीच पिक्चर काढला होता, काम केलं नाही.
मग तुम्हाला काय ब हिरो व्हायचं होतं गोपीचंद पडळकरांना?
नाही नाही, असं काय नाही. जेव्हा आम्ही एक आंदोलन उभा केलं महाराष्ट्रामध्ये, अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा, तेव्हा मग आता आम्हाला काय भूमिका मांडायची होती, त्यात मग म्हटलं आता पिक्चरच काढून लोकांच्या समोर मांडू, सगळीकडे जाणं शक्य नाही.
हां हां हा तुमचं काय फार हिरो दिसता तुम्ही पिक्चरमध्ये.
मग आहेच ना, दिसायच काय त्यामध्ये,
<laughs>
तर हिरोपेक्षा काय कमी आहे माझ्यात?
हां, अँग्री यंग मॅन तुम्हाला असं वाटतं का स्वतःची इमेज?
अरे नाही नाही, इमेज बघा, मला इमेज काय वाटतं त्यापेक्षा आमच्या लोकांना काय वाटतं ते महत्त्वाचं आहे.
हे सिनेमातलंच कॅरेक्टर तुम्ही राजकारणात जगताय असं अनेकांना वाटतं.
नाही, कुणाला काय वाटतंय याच्याशी मला देणं घेणं नाही.
हे असं अनेक वाटतं.
आम्हाला भूमिका घेणं आमच्यासाठी महत्त्वाचं. आता ओबीसीचा विषय आला समजा, देवेंद्र फडणवीसांनाच का वाटलं की ओबीसीसाठी एक वेगळं मंत्रालय करावं?
मी त्याच्याकडे येतोच आहे. हम्म.
ह्याच्या अगोदरच्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला का नाही वाटलं की ओबीसीसाठी एक मोठा समूह महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के लोकसंख्या असणार आहे, त्यांच्यासाठी वेगळं मंत्रालय असावं, त्यांच्यासाठी एक वेगळा मंत्री असावा, त्या खात्याला वेगळं बजेट असावं, असं का नाही वाटलं?
हम्म. पण मग सगळे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यात तुम्ही फार आम्हाला फार म्हणजे तुम्ही मधल्या एक सुरुवातीच्या काळात सभेत ॲक्टिव्ह होतात, नंतर तुम्ही फार ॲक्टिव्ह दिसला नाहीत.
हो,
आता एवढा सगळा वाद सुरू आहे, हैदराबाद गॅझेट आल्यानंतर अनेक ओबीसी नेते आक्रमक झालेत. गोपीचंद पडळकर या ओबीसीच्या लढ्यामध्ये कुठे आहेत, कुठल्या बाजूला आहेत?
की ओबीसीच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावता कामा नये.
आता अनेक मोर्चे निघतात, आजही मोर्चा निघाला नागपूरमध्ये.
हो आहे ना, मोर्चे सुरू आहेत. आता सतरा तारखेला आमचा मेळावा आहे बीडला, छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मी त्या मोर्चाला जाणार आहे.
हम्म. हम्म. धनगर आरक्षणाचा वेगळा मुद्दा सुरू आहे, त्यात तुम्ही परत त्यात तुमची व्यक्तिगत भूमिका त्याच्यामध्ये काय?
सुरू आहे.
एस टीमधनं मिळ
माझी व्यक्तिगत भूमिका धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ही आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचा हा विषय आहे.
हम्म.
कोर्टामध्ये मागं जेव्हा आम्ही आंदोलन केलं दोन हजार अठरा एकोणीसला, तेव्हा कोर्टामधल्या केसमध्ये सरकारनं मदत करावी अशी सगळ्या धनगर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली सह्याद्रीवरती.
हम्म. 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 जी. हम्म.
मग तिथं अशी भूमिका ठरली की आता कोर्टातून हे घ्यायचं आणि कोर्टामध्ये सरकारनं आम्हाला मदत करायची.
हम्म.
तर सरकारनं आम्हाला जी पाहिजे ती मदत कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये केली.
हम्म.
जवळपास पन्नास बैठका माननीय देवाभाऊंच्या सोबत झाल्या असतील.
हम्म.
तीन ॲफिडेविट सरकारच्या मार्फत आम्हाला दिली.
हम्म.
दुर्दैवानं हायकोर्टामध्ये आमची जी केस होती, आमचं जे म्हणणं होतं